गोंदिया जिल्ह्यातील अर्जुनी मोरगाव वनपरिक्षेत्र कार्यालयाअंतर्गत येणाऱ्या बोंडगाव देवी सहवन क्षेत्रातील नियत क्षेत्र बोदरा येथील मौजा सोनेगाव झुडपी जंगल कक्ष क्रमांक तेराशे अठ्ठ्याऐंशी या ठिकाणी दिनांक बावीस मे दोन हजार पंचवीस रोजी गुरुवारी रात्री बोंडगाव देवी सहवन क्षेत्राच्या क्षेत्र सहाय्यक कुमार आर एस भोगे गस्ती करत असताना त्यांना वनप्राणी बिबट मृत अवस्थेत आढळून आला. घटनेबाबत नोंद घेऊन मौका पंचनामा व वनगुन्हा जारी करण्यात आला. प्रसंगी रात्र झाली असल्यानं वरिष्ठांच्या मार्गदर्शनात मृतदेह वन्यप्राणी बिबट्याला वनआगार अर्जुनी मोरगाव येथे हलवण्यात आलं. दिनांक तेवीस मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळच्या सुमारास नवेगाव बांधचे प्रकाष्ठ निष्कासन अधिकारी अविनाश मेश्राम, संरक्षण पथक दोनचे वनपरिक्षेत्र अधिकारी घनश्याम ठोंबरे, अर्जुनी मोरगावचे नायब तहसीलदार मंगेश क्षीरसागर, पशुसंवर्धन विभाग पंचायत समिती अर्जुनी मोरगावचे सहाय्यक आयुक्त डॉक्टर वामन डबेटवार, पशुधन विकास अधिकारी डॉक्टर उज्ज्वल बावनथडे, मानद वन्यजीव रक्षक रुपेश निंबार्ते, मुकेश धुर्व यांच्या उपस्थितीत मृत वन्यप्राणी बिबटचे शवविच्छेदन करण्यात आले. मृत वन्यप्राणी बिबटच्या मानेवर तसेच समोरील दोन्ही पायाच्या वरील भागास सुळे दात चावल्याचे व खांद्यावर नखांच्या जखमा दिसून आल्या, तसेच मानेचं हाड मोडल्याचं दिसून आलं. यावरून सदर वन्यप्राणी बिबट्याचा मृत्यू हा वन्यप्राण्याच्या आपसी झुंजीत झालाय असा प्रथमदर्शनी अंदाज. मृत वन्यप्राणी बिबटचे वय अंदाजे सहा ते सात वर्ष असून तो नर प्रजातीचा होता. सदर घटनेचा वनगुन्हा जारी केला असून पुढील तपास सुरू आहे. न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.